नमस्कार सर्वांना, पूजा व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी सॉफ्ट इडली सांबार रेसिपी. तर चला बघूया मी कशी बनवते इडली सांबार रेसिपी. तर आपल्याला त्यासाठी बॅटर घेऊन घ्यायचं आहे. मी रात्रभर बॅटर छान फर्टिलाइज होण्यासाठी ठेवलेलं होतं. आपल्या इडली बनवण्यासाठी बॅटर पूर्णपणे रेडी आहे. तर त्यामध्ये टाकलेलं आहे मी चवीपुरतं मीठ, त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स झाल्या की आपल्याला इडलीच्या भांड्यांना छान तेल लावून घेतलं की आपल्याला जो भा इडलीचा कुकर आहे तो गॅसवर चढवायचा आहे आणि त्यावर थोडं पाणी टाकून ते गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पुन्हा एकदा बॅटर बघून आता ते आपल्याला टाकायचं आहे आपल्या भांड साच्यांमध्ये. तर मी इथे व्हिडिओची स्पीड यासाठी वाढवलेली आहे की तुम्ही बोर न व्हावं यासाठी वाढवलेली आहे फ्रेंड्स. तर इथे मी पूर्ण माझे साचे भरून घेतलेले आहे. आता एक एक करून आपल्याला कुकरमध्ये सगळे साचे लावून घ्यायचे आहे. तर इथे मी साचे लावून घेतले आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनटात आपली इडली रेडी होणार. तोपर्यंत मी इथे सांबारचा कुकरसुद्धा लावून घेतलेली आहे. डाळ आणि व्हेजिटेबल्स काही मिक्स केलेले आहे. इथे रे इडली रेडी झालेली आहे. आता बाहेर काढून आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे, कारण की गरम इडली काढाल तर अर्धी इडली आपली भांड्यालाच चिपकून राहणार. तर इथे इडली थंड झालेली आहे. तर बघू शकता किती स्पंची कापसासारखी इडली झालेली आहे. आपण अशी दाबू तरी ती तिची पोझिशन जी आहे त्याचा आकार घेत आहे, म्हणजे आपलं बॅटर परफेक्ट झालेलं होतं. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता आतूनसुद्धा किती छान स्पॉन्जी दिसत आहे इडली. तर अशाच पद्धतीने बाकी इडल्यासुद्धा आपल्याला आता नेक्स्ट कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. बाकी इडल्यासुद्धा कुकरमध्ये व्यवस्थित लावून घेतल्या आहे. तर बघा आपल्या सगळ्या इडल्या किती छान स्पॉन्जी कापसासारख्या झालेल्या आहे. मी तुम्हाला सगळ्या इडल्या तोडून दाखवलेल्या आहे. तर इडल्या परफेक्ट झालेल्या आहे, खायलासुद्धा छान. तर आता आपल्याला करायची आहे सांबारची तयारी. तर यासाठी मी कांदा, लसण, टमाटर आणि बाकी जे मसाले आहे ते सगळे वेगळे आधीच काढून घेतलेले आहे. कुकरसुद्धा रेडी झालेला आहे. त्यामधली डाळ, व्हेजिटेबल सगळे छान पद्धतीने एकजीव शिजलेले आहे. तर रईच्या सहाय्याने मी त्यांना छान बारीक करून घ्यायची आहे, घेत आहे. तर इथे छान बारीक झालेली आहे आपली डाळ. तर आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर कढईमध्ये इथे आपल्याला आवश्यकतेनुसार तेल घ्या, जास्त घ्या, कमी घ्या, मला हवं तेवढं मी तेल घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला राई टाकायची आहे, मीन्स मोहरी, हवे तेवढी मोहरी आणि जिरं. यामध्ये मी हळद टाकलेली आहे.
सॉरी हळद नाही आहे ती दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आणि सोबतच मला काय सवय आहे, टमाटर हे सगळं मी एकत्र टाकूनच शिजवत असते. तर यामध्ये आपल्याला मसालेसुद्धा टाकलेले, मी सगळे मसाले टाकलेले आहे. सांबार मसाला आहे, धने पावडर आहे, गरम मसाला आहे, मीठ, हळद, तिखट हे सगळं आहे त्यामध्ये. तर छान एकत्र करून घ्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायची यामध्ये आपली डाळ, त्यालासुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला नेक्स्ट स्टेप करायची आहे म्हणजे पाण्याची. तर उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी थोडं गरम पाणी सोडत आहे. त्यांनी काय होणार की आपल्या सांबारला छान तर्री येणार, वरती छान तेल तरंगणार सांबारवरती, तर सांबाराला आणखी छान एक लूक येतं आणि चवेलासुद्धा छान लागतं. तर इथे आपल्या सांबारला आपल्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. थोडी उकळी आली की यामध्ये आपल्याला हवं तेवढी साखर टाकायची, खूप गोड पण नाही करायचं आहे, ते पण खूप छान नाही लागत. तर हवी तेवढी थोडीशी साखर, मी दोन चम्मच साखर टाकलेली आहे यामध्ये. तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर तुम्ही जास्त गो साखर टाकू शकता. तर इथे आता आपल्या सांबारला छान उकळी आलेली आहे. चम्मचने आपल्याला तरी वरच्यावर बघायचं आहे, जास्त आटू पण द्यायची नाही, सांबार हा पातळच हवा असतो. तर इथे सांबार रेडी झालेला आहे आपला. तर मी सगळं सर्व करत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. बघा इडली आणि सांबारचं लूक किती छान आलेला आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओ.